आज आपण फुलकोबीच्या पानाची भाजी चणा डाळ घालून कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आणि खूप टेस्टी आहे. तुम्ही कधी बनवत नसाल तर नक्की ट्राय करा, खूप मस्त बनली होती. एका पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेऊयात. जे पानं आहेत आपण त्याचा जास्त वापर करत नाहीत, खूप जण त्याची भाजी बनवत नाहीत, पण खूप हेल्दी राहते आणि हिरवे ग्रीन पालेभाज्या खायला पाहिजेत, त्यामुळं त्या पानाचा वापर मी केला, सर्वांना खूपच आवडले. तेलामध्ये आपण जिरे मोहऱ्या घालून घेऊयात. आता 8-10 पाकळ्या लसणाच्या छान मी असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या आहेत. तुम्ही अद्रक लसूणचं पेस्ट पण वापरू शकता. आणि एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे स्वच्छ धुवून, तो पण घालून घेऊयात. त्याला पण तेलामध्ये 1 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. कुठलीही बेसिक भाजी बनवताना सर्व कांदा लसूण वगैरे छान तेलामध्ये परतला पाहिजे, तरच आपली भाजी टेस्टी बनते. आता सुके मसाले घालून घेऊ, जेही तुम्ही रेग्युलर मसाले वापरता, लाल तिखट, हळद, काळं तिखट हे सर्व घालायचं आहे. किंवा तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा वगैरे पण वापरू शकता, पण लहान मुलांना तिखट लागू शकते भाजी म्हणून नाही. ही चणा डाळ मी भिजू घालून ठेवली होती. भाजी बनवण्याच्या आधी 2-3 तास किंवा सकाळी करायचं असलं तर रात्री तुम्ही भिजू घालून ठेवू शकता, कारण चणा डाळ शिजायला थोडा वेळ लागतो. आता ही घरची डाळ आहे म्हणून लवकर शिजते, जर मार्केटची विकतची डाळ आहे तर शिजायला वेळ लागतो. त्याच्यामध्ये जे एक मी टमाटर घालून घेतलं आहे आणि हे आहे पानं आहेत, स्वच्छ धुवून कट करून घेतले आहेत, त्याला पण असं चिरून घेतलं आहे. सर्व आता मिक्स करूया आपण. तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर नक्की करा. आपण फुलगोबी घेतो आणि पानं टाकून देतो, पण याच्या पानाची पण भाजी खूप छान होते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि माझ्या रेसिपी तर आवडत असतील तर चॅनलला लाईक करत चला, सबस्क्राईब करा, काही सजेशन असतील तर ते पण सांगत चला. आता आपल्याला छान भाजी चणा डाळ हे शिजेपर्यंत शिजून घ्यायची आहे. पानं पूर्ण मॅश झाले पाहिजेत. मी पाणी जास्त नव्हतं टाकलं, चणा डाळ शिजायपुरतंच टाकायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. चवीनुसार वरून मीठ घातलं आहे. आता मिक्स करूयात आणि पाण्याची आवश्यकता लागलं तर थोडं थोडं पाणी टाकून मी मिक्स केलं आहे, जास्त पाणी नाहीच टाकलं. आपण चेक करत राहायचं, चणा डाळ आपल्याला छान शिजली तर तेव्हाच आपण हे करायचं, भाजी आपली बनली असं समजायचं. मी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे इथं, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालतं. या स्टेजला आपली भाजी बनवून तयार आहे. इथं चणा डाळ पण खूप छान असं मऊ शिजली होती.
पाहू शकता, खूप मस्त झाली होती, टेस्टी झाली होती भाजी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.